एवढं मोठं आलंय तरीसुद्धा आमच्याकडे पाऊस नाही. पाऊस कडकडने जातोय नुसता, पण आमच्याकडे पाऊस काय पड नाही. जरा तिकडं आला असला तर पाऊस द्या आमच्याकडे लावून. आबाळ कसलं आले हो बघा, कसलं आबाळ आले, पण गरज तर नुसतंच, पाऊस काय पड नाही. आलतो शेतात, इकडे गेलतो, जाता जाता जावं म्हणलं म्हणून आलतो. नमस्कार मित्रांनो, तर सगळ्याला गुड इव्हिनिंग. भरपूर टायमिंग झाला आहे आता. रानात आलोय, काय रान हिरवळ्याला दिसेना. इकडे गेलतो <clears throat> एका ठिकाणी, म्हणलं जावं रानातनं, पण रानात आल्यावर बरं वाटलं. आबाळ आलंय, एवढा जर एक ढगारा पडला तर लय भारी होईल, पण पाऊस काय पड नाही. आता लय आबाळ, पावसासारखा आबाळ आलंय, सगळा ढगारा पडायसारखा आलाय. थांबलं इथं, मग इकडे गेलतो ढवळसला, <clears throat> म्हणलं जाता जाता जावं रानातनं. काळं भंगार रान आहे बघा, काही उगवलेलं दिसत नाही, काही नाही, अवघड झाले. ही एवढा सोन्यासारखा आबाळ आले बरं का, एवढा ढगार एक पडला तर लय बरं होईल बरं का, पण पड नाही की राव, काय करावं काय नाही, एक सुद्धा दिसत नाही. फक्त दोन चार ठोंबडं दिसत बघा हरभऱ्याचं उगवलेलं तेवढंच. चांगलं आबाळ आले, तुम्हाला दाखवतो मी. बघा आबाळ पावसासारखा आबाळ आले बघा, असं ढगार आलाय आणि इकडल्या कोपऱ्याला गरज नाही. बघा एक सुद्धा हरभरा उगवला नाही. फक्त ह्या इथं दोन चार ठोंबडे एवढं दिसतात बघा, हे बघा एवढंच उगवलेलं, नाहीतर कुठंच दिसत नाही. इकडे ज्वारी चांगली दिसते हा. हो का, इकडे ज्वारी दिसते उगवलेली, ज्वारी उगवली बरी जरा, पण हरभरा एक सुद्धा दिसत नाही, काय लय टेन्शन आलं या. ज्वारी दिसते बघा अशी. ह्याला बी पाणी असलं तर येणार, नाही तर कशाने यायची. सगळं नाही सारा आबाळ आलेलं इगरायला लागला, आबाळ चांगलं आलंय, कडकडने जाते पाऊस, पण आमच्यात पड नाही. काय झाले पावसाला आणि काय नाही गोष्ट. अशी ज्वारी सगळी उगवलेली दिसती, पण पाऊस पाहिजे नाही. इकडं हरभरा काय दिसत नाही. पाऊस म्हणलं एवढं शितोडा झाला पेंडवाल, तर इथं घरा इथे घरात बसलो होतो, गरज ते मगापासून, पण म्हणलं बरं झालं आला तर, पण काही नाही पाऊस. आणि आज भाऊबीज आहे, बहिणीकडे पण गेलो नाही मुंबईला, कारण इथं काम बी होतं जरा. मग आईला सोडून जायचं, बघू 2-4 दिवसांनी जाईल जरा. पाऊस सांगितलं 28 तारखेपर्यंत, म्हटलं आला पडला तर बरं झालं, पण आलंय आबाळ, पण सगळं इगरलं.
आणि भाऊबीजेला आज मला काही जाणं झालं नाही, कारण माझा मूडच नव्हता जरा भाऊबीजेला जायचा. कारण गेल्या वर्षी आमची भाऊची बहीण होती ना, आमची एक सख्खी मावळण होती, ती पण वारली. आणि भाऊ आमचं भाऊबीजे दिवशी बहिणीला टाकायसाठी 100 रुपये द्यायचं, म्हणायचं मामा, मला नावाने कधी हाक मारत नव्हतं, मामा हे 100 रुपये घे टाक. पण मी त्यांच्यापासलं काय देईल ते दिलं आणि माझ्याजवळच असं काय मिळून मी ताईला पैसे टाकत होतो. पण ह्या दिपावळीत भाऊची आठवण झाली, कारण आम्हाला यावर्षी दिवाळी करायची नव्हती, पण सगळ्यांनी थोडं थोडं आणून दिलं तरी डबा गच भरलाय. <clears throat> पण खाऊ वाटेना. सगळ्यांनी दोन दोन लाडू, करंजा, चिवडा. तर त्यांना वाटतं योगेश भाऊच्यात करायचं नाही म्हणून द्यावं, पण खाऊ वाटेना हो, कारण भाऊचं आठवण, कारण भाऊला काय म्हणलं का नाही, भाऊ काय म्हणायचं, काय नाही मामा ह्या दिवाळीला गेल्या वर्षी म्हणायचं ह्या दिवसात आठवण झाली, कोंडबळी, दही आणि पुऱ्या आणि भजी एवढंच करायचं, दुसरं काय करायचं नाही, मला खाऊ वाटत नाही. तर गेल्या वर्षी म्या कोंडबळी म्हणजे तिखट पुऱ्या, त्यात हरभऱ्याची डाळ टाकून, ओवा जिरे टाकून, <clears throat> थोडं डाळ टाकून, गहू आणि ज्वारी असं टाकून मिक्स करून मिसळीचं दळून आणलं होतं. तर मी भाऊला एक महिनाभर मी ती तिखट पुऱ्या करून घालायचो. थंडी वाजाय म्हणजे धापीचा त्रास होता, थंडीचा दिवस असायचं, तरी पण भाऊला दोन चार का होईना कोंडबळी, दोन चार का होईना पण पुऱ्या कराव्याच लागायच्या, तिखट पुऱ्या. आणि मी खवळायचो, दही नका खाऊ भाऊ, तुम्हाला धाप येते. पण मी इकडे तिकडे गेलो तर आईला आणा लावायचं दुकानात एक पाकिट आणि दह्याचं खायचंच. पण ह्या वर्षी दिवाळीत लय आठवलं. आमची आईसुद्धा म्हणती, म्हातारं म्हणायची गेल्या वर्षी म्हणायचं की भजी पुऱ्या आणि कोंडबळी आणि दही एवढंच करायचं. मग मला म्हणायचं दही नाही खात, मग मुगाची डाळ मसुरीची डाळ आणायला लावायचं आणि त्याचं मसुरीच्या डाळीचं वरण एक लय आवडायचं. मसुरीची डाळ शिजवायची, घट शिजवायची आणि त्यात फोडणी वरण द्यायचं नाही, म्हणजे फोडणी द्यायची नाही काय नाही, मग डाळ शिजवायची आणि त्याच्यात चटणी मीठ टाकून खायचं धपाट्यावर, तिखट पुऱ्यावर, असंच आवडायचं. <clears throat> कारण वरण म्हणलं की पातळ होते म्हणायचं नको. पण काय करायचं, बघता बघता 11वा महिना चालू आहे, आता वर्ष श्राद्ध येईल. आता झाला 8-10 दिवसानं 11वं मासिक येते. काकाकडून तारीख काढीन. वर्ष श्राद्धाची अजून तारीख काही काढली नाही. डिसेंबरमध्ये किती तारीख येते या. बघता बघता भाऊला वर्ष होत आलं, पण काय करायचं, नाही इलाज आहे.
घराचं बांधकाम म्हणजे टेन्शन कशा कशाचं घ्यावं मग. अशानं रानातलं बी केलं तर त्याला हे कडं कडनं पाऊस जाते, सगळं आबाळ ना आबाळ सगळं गेलं आबाळ इकडं, एक सुद्धा टिपका आला नाही. म्हणजे किती परीक्षा आहे. देव बी म्हणतोय म्हणायचं नाही परीक्षा, कारण आपण कुठेतरी भक्तीला कमी पडतोय, त्याच्यामुळं आपली हाक देवापर्यंत पोचणं असं झालंय. पण असो अजून 2-4 दिवस सांगितलं, एक जरी शितोडा पडला का नाही तरी ही ज्वारी एवढी येईन बघा, अशी दिसती एवढी ही. हो का, चांगली उगवली ज्वारी. अजून शेजारचं बी रान केलंय का तर ह्या वर्षी म्हणलं पाऊस काळ जास्त आहे, पेरायला येईन. आणि पहिल्यांदा चगाळ होतं, रानाला वापसा नव्हता, बारीक बारीक पाऊस चालू होता. आणि परत लय दिवस वापसा नाही झाला आणि परत जे उगवतं झालं ना, आणि ह्या हरभऱ्याच्या रानात लय चगाळ होतं म्हणून डबल रोटर रोटरल्यामुळं सगळी वलना वल उडून गेली आणि उगवलं नाही. 1.5 एकर हरभरा पेरला होता तर 1.5 एकरात 15 किलो हरभरा, डबल रोटरायचं पैसे, परत ब्याचं पैसे, परत पेरायचे पैसे अजून दिलं नाही तर लोकांचं दिल्यात. म्हणलं घराला हातभार होईल काय म्हणून तर पेरला, तर असली चित्रकथा, अवघड आहे सगळं. पाऊस आम्हाला फक्त सर्व पित्री आमुशाला एकच पाऊस झालाय, त्याच्यानंतर पाऊस झाला नाही. पडायचं तिकडं लय पडलाय, पूर आलाय, पाणी लागलंय, आणि आम्हाला इकडं गरज आहे तर आता पडत नाही असं झालंय. असं शेवटी काय मेघराजाच्या हातात आहे, परमेश्वराच्या हातात आहे, ते आपल्या हातात थोडी, ते आपण थोडीच पाडणार आहे. आपली देवापर्यंत हाक पोचत नाही म्हणायचं किंवा आमच्यापर्यंत पाऊस हे होत नाही. घराचं टेन्शन आलंय, वर्ष सरात अजून झालं नाही, कुठं करावं वर्ष सरात, स्लॅबवाल्याला टाकून द्या म्हणलं तर ते बी आता 2-4 दिवस सुट्टीत गेलं दीपावलीच्या, तर उद्यापासून आली तर ती म्हणला कसलं ते ह्याच्यावर टाकतो स्लॅब, आधी स्लॅब टाकू परत भिंती बांधू, भिंती बांधून म्हणल्यावर उशीर होईल. बघू कसं, लय बी गडबड करून पुन्हा जर गळलं केलं तर अजून अवघड आहे आपल्याला, एकतर गरिबीला घेतलं करणं व्हायचं नाही. झालं त्याला आता आईचं बिल निघेल घरकुलाचं, ती बिल काढून ती काय करून त्याला 1.5 लाख रुपयाचे पैसे द्यायचे, ते आता बिल निघेल 70,000 रुपये. म्हणून इकडं तिकडं मी रात्रात झोपत नाही किंवा ही होत नाही, 100-200 रुपयासाठी 500 रुपयासाठी इकडं जा तिकडं जा इकडं जा, जीवाचा पण विचार करत नाही. आणि पैसे सासून सासून दिला आतापर्यंत न ते सेंटरिंगवाल्याला दिलं, वरच्या पैशाची तजवीज करावी लागते. आणि रानात एवढं मोठं 25-30 हजार रुपये दोनदा रोटरनी, दोनदा फन्नी आणि दोनदा आपलं पेरलं, असं मिळून सगळं जवळजवळ 25-30 हजाराच्या घरात गेले. 5-6 एकर रान आहे, रान लोकांचं बी केलं आहे ना, त्याच्यामुळं नाहीतर आमचं माझं 2 एकर होतं, पण आशा माणसाच्या आशाने केलं, पण काही त्या आशाची दुर्दशा झाली, असं काम झालं. मेघराजा थोडा पडला तर बरं झालं. आणि मी ताईकडे सुद्धा भाऊबीजीसाठी गेलो नाही का, तर मी आता खरंच मोकळा झालोय बांधकामाने ह्याने. गाडीला 1000 एक रुपये खर्च, भाऊबीजीला 1000 एक रुपये एवढ्या लांब गेल्यासारखं तर पाहिजे, तर त्याच्यासाठी मी नाही गेलो. काय करायचं, नाही इलाज आहे. पण असू द्या मित्रांनो, भाऊबीजीच्या तुम्हाला परत हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दीपावली झाली, सुख समृद्धीची आनंदाची झाली सगळ्यांची. आणि सगळ्यांनी फराळीचं भरपूर दिलंय बरं का, कारण खाऊ वाटेना. जे आणतात एवढं प्रेमानं आपुलकीनं आणतात त्यांना काय आपण नको म्हणू शकत नाही. दिलंय सगळ्यांनी त्यांनी आणून थोडं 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 म्हणलं तरी. पण आईला एक भाकर करावी लागते मला बी, कारण आई जास्त तिला काहीच नाही, चहा करंजी किंवा चहा शंकरपाळीच खाते, बाकीचं काही कडक काठी शेव म्हणा किंवा अनारशी म्हणा असं काही चावत नाही. आणि लाडू तर गोड किती खाऊन खाणार, अर्धा 2-3 दिवस झाला एक लाडू खाते आई. गोड जास्त जमत नसतं म्हाताऱ्या माणसाला आता. तर मित्रांनो विनंती करा, आमच्याकडे पाऊस थोडा पाठवून द्या. पाऊस पडला म्हणजे बरं झालं. तुमच्याकडल्या भागात भरपूर झालाय, आमच्याकडं एकच झालेला आहे. चांगला पाऊस म्हणलं का पाणी वाढायचं तरी एकच झालाय. मस्त बोर घे वाटते, पण सगळीकडं झेप घेणं लगेच शक्य नाही मला पण. असू द्या मित्रांनो, चला द्या पाऊस आमच्याकडे बी पाठवून. तिकडं पडतोय म्हणल्यावर तिकडं पूर आला, इकडं जा म्हणा. काय काय रानाला अजून वापसं नाही तर किंवा पाणी लागले तर रानाला, आमचे रान कोरडी फड झाले, असं झालंय काम. असू द्या मित्रांनो, भाऊबीजच्या परत एकदा शुभेच्छा तुम्हाला अजून. तर चला भेटू पुढच्या वेळेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.